छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगमध्ये आता नवीन ट्विस्ट आला आहे. गेल्या दोन आठवड्यात ठरलं तर मग ही मालिका टी आर पी लिस्टमध्ये खाली घसरली आहे. मात्र पुन्हा ही मालिका टी आर पी मध्ये वर आणण्यासाठी मालिकेचे निर्माते आणि लेखक प्रयत्न करत आहेत. त्यामुळेच आता मालिकेची कथा बदलण्यात आली आहे. अर्जुन आणि सायली यांचं लग्न लागलं, मात्र आता पुढे काय असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. आता अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यातील नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. सायलीने मीच माझ्या नव्याशी लग्न करणार असं सांगत चॅलेंज घेतलं होतं. त्यानंतर तिने अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाच्या मंडपात अचानक एंट्री मारत सगळ्यांना चकित केलं. त्यानंतर प्रतिमा आपल्याला आठवत नसलेल्या वाचनातून अर्जुनला मुक्त करते. सायलीने मीच माझ्या नवऱ्याशी लग्न करणार असं सांगत चॅलेंज घेतलं होतं. त्यानंतर तिने अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाच्या मंडपात अचानक एंट्री मारत सगळ्यांना चकित केलं. त्यानंतर प्रतिमा आपल्याला आठवत नसलेल्या वचनातून अर्जुनला मुक्त करते. सायली लग्नाच्या मंडपात आल्यावर प्रतिमा पूर्णा आजीला वचन मागे घ्यायला भाग पाडते. या सगळ्या गोष्टी पाहून प्रिया प्रचंड संतापते आणि सायलीला उलट बोलू लागते. प्रिया सायली बद्दल भर मांडवात आक्षेपार्ह शब्द वापरते. प्रियाचं हे रूप पाहून प्रतिमा संतापून तिला कानाखाली वाजवते. सायली देखील माझ्या मुलीसारखी आहे, तिने माझ्यासाठी जे काही केलं ते खूप मोठं आहे असं बोलून प्रतिमा सर्वांची समजूत काढते आणि अर्जुन सायलीचं लग्न लावून देते. अर्जुन आणि सायली यांच्या लग्नाला सुरुवातील विरोध करणारे मधुभाऊ देखील नंतर लेकीचं कन्यादान करतात. अर्जुन आणि सायली लग्नानंतर सुभेदारांच्या घरी जातात. या ठिकाणी सुनेचं स्वागत न करता दोघांचीही हकालपट्टी करण्याची तयारी सुरू असते. अर्जुन सायली गाडीतून उतरून सुभेदारांच्या पूर्णानिवासच्या प्रवेशद्वाराजवळ उभे राहतात. यावेळी प्रताप दोघांनाही घराबाहेर काढतो. सायलीचं सामान घराबाहेर फेकलं जातं. सायली आणि अर्जुनचं लग्न सुभेदार स्वीकारत नाही, त्यामुळे ते दोघेही आता घराबाहेर जाणार आहेत. आम्हाला या मुलीशी कोणताही संबंध जोडायचा नाहीये. हा निर्णय आम्ही सर्वांनी मिळून घेतला आहे. सायलीला या घरात प्रवेश मिळणार नाही असं म्हटल्यावर अर्जुन सायलीला घेऊन घराबाहेर पडतो. आता सायली आणि अर्जुन नव्याने त्यांचा संसार थाटणार का, त्यात त्यांना कोणत्या अडचणी येणार हे पाहणं आता उत्सुकतेच ठरणार आहे.
अशीच मराठी मनोरंजक विश्वातील नवनवीन अपडेट जाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.